Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
मासिक सभेत कर्मचाऱ्यानेच ग्रामसेवकाला धोपटलं. नागेवाडी ग्रामपंचायतीतील प्रकाराने खळबळ.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
वर्ष झालं तरी पगाराची बिले देत नाही आणि लोकांच्या तक्रारीवरून आमच्या विरोधात भूमिका घेतो म्हणून भर मासिक सभेत कर्मचाऱ्याने ग्रामसेवकालाच बडवल्याची घटना घडली. ही घटना काल दुपारी 1 वाजताच्या सुमारास खानापूर तालुक्यातील नागेवाडी ग्रामपंचायतीत घडली. या प्रकरणी विटा पोलिसात संबंधित कर्मचारी विजय साहेबराव निकम, राहणार नागेवाडी, याच्या विरोधात शासकीय कामात अडथळा आणून मारहाण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत संबंधित ग्रामसेवक महादेव संभाजी इंगवले यांनी फिर्याद दिली. खानापूर तालुक्यातील नागेवाडी ग्रामपंचायतीमध्ये गुरुवारी दुपारी 1 वाजता मासिक सभा सुरू होते. या सभेमध्ये ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये महागाई भत्ता फरक वाढ करण्याबाबतचा विषय चालू असताना कर्मचारी काम करत नाहीत, आदेश ऐकत नाहीत, फोन उचलत नाही याबाबतच्या तक्रारी काही सदस्यांकडून करण्यात आल्या. त्यावर चर्चा सुरू होती. त्यावेळी ग्रामसेवक महादेव इंगवले हे पाणी पिण्यासाठी बाहेर गेले असता ग्रामपंचायतीचा पाणी पुरवठा कर्मचारी विजय निकम याने मागून तावातावाने रागात जाऊन ग्रामसेवक महादेव इंगवले यांना आमच्या विरोधी भूमिका मासिक सभेत घेता आणि आम्हाला आमच्या पगाराची बिले वर्षवर्ष देत नाही, नुसते राबवून घेता असं म्हणत त्याची कॉलरची गच्ची पकडली आणि ओढत नेत शिवीगाळ करत मारहाण केली. शिवाय तुला बघून घेतो अशी धमकी दिली. तसंच ग्रामसेवक इंगवले यांच्या शासकीय कामामध्ये अडथळा आणून कामकाज बंद पाडलं असं ग्रामसेवक इंगवले यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. त्यावरून विजय निकम यांना अटक करण्यात आले. निकम यांच्यावर भारतीय दंड विधान संविधान कलम 353, 332, 504, 506 याप्रमाणे विटा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.